नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या YouTube चॅनेलमध्ये. माझ्या YouTube चॅनेलचं नाव आहे Aruna vlogs and shorts. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे, घरात कोणतीच भाजी अवेलेबल नसेल तर या प्रकारे तुम्ही रेसिपी बनवू शकता, सर्वांना खूप आवडेल. Thank you. चला तर मग बघूया आपण रेसिपी.
आपण एक कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये 2 चमच ऑइल ॲड केलेलं आहे. तर ते तेल चांगलं गरम झालं की मी त्यामध्ये लगेचच मोहरी टाकलेली आहे. बघा तुम्ही मोहरी कशी तडतड करते. आणि लगेचच मी ॲड करणार आहे लसूण. लसूण हा आपण छान असा सोलून बारीक बारीक काप करून घ्यायचे आहेत, ठेचून घेतला तरी चालेल. आणि मी त्यामध्ये लगेचच ॲड केलेला आहे कढीपत्ता आणि हिरवी मिरची पण 1 ते 2 तुम्ही चिरून टाकू शकता. मी एकच टाकलेली आहे कारण छोटंसं आपलं पिल्लू आहे घरी. आणि त्यानंतर मी लगेच काश्मीरी लाल मिरच्या 2 टाकलेल्या आहेत, त्या पण बघा कशा तडतड करतायत तेलामध्ये. तर छान असं ते तर बघा छान अशी आपली फोडणी होते. आणि थोडीशी तुम्ही कोथिंबीर पण ॲड करा, कोथिंबीरने पण खूप छान चव लागते. आपल्याला लास्टला पूर्ण आपली भाजी बनवून झाल्यावरती पण ॲड करायची, पण सुरुवातीला पण आपण थोडीशी कोथिंबीर त्यामध्ये टाकायची आहे. तुम्ही बघा मिरची, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर याने काही वेगळीच खूप छान चव येते भाजीला, एक प्रकारचा सुगंधही येतो याने. आणि लसूण तर सगळ्यांना मला वाटतं आवडत असेल, माझं तर फेवरेट आहे. आपल्याकडे समजा कधीच काहीच नसेल, फक्त मिरची आणि लसूण असेल तर आपण ठेचा पण बनवू शकतो. तर ही तुम्ही बनवून घ्या. म्हणजे ही भाजी मी तुम्हाला सांगते, ज्यावेळेस घरी आपल्याला भाजीला काहीच नसेल, फक्त आपल्याकडे असेल लसूण मिरची, तर लगेच तुम्ही बनवायला घ्या तिखट डाळ. आणि आता मी यामध्ये बघा टोमॅटो पण ॲड केलेला आहे, एकदम बारीक असा मी चिरलेला आहे. आणि टोमॅटो बारीकच चिरून घ्यायचा, का बरं, कारण छान असं तो त्याच्यामध्ये विरघळला जाईल, म्हणजे चांगला शिजून निघेल. जर तुम्ही मोठे मोठे काप घेतले, जर मोठे काप हवे असतील तर तुम्ही ज्यावेळेस डाळीला फोडणी देणार असाल, फोडणी नाही ॲक्च्युली, तुम्ही जेव्हा शिजवून घेताना आपली डाळ, त्यावेळेस तुम्ही जर मोठे काप करून टोमॅटो टाकले तर छान असे शिजतील. पण आता आपण कसं तडका देऊन बनवतोय तर त्यामध्ये एकदम बारीकच चिरा टोमॅटो, त्याने पण खूप छान लागेल तुम्हाला. बघा कशा प्रकारे बनवते मी, तुम्ही पण बनवाल, खूप छान आणि टेस्ट लागते ही ना. म्हणजे तिखट डाळ म्हणा, तिखट वरण म्हणा, हे तुम्ही काय म्हणजे आपण ताई लोकं तर बनवतोच, पण दादांना पण एकदम इझी रेसिपी आहे ही. ज्यावेळेस घरी कोणी नसेल आणि भात एकीकडे लावला तर काय मस्त दाल तडका बनवून खाऊ शकतो, हॉटेलमधून आणायची पण गरज नाही. बघा डाळ खूप छान आपली शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. मी त्याला स्मॅश करून घेते.
खूप छान 1 ते 2 वेळास पळी फिरवतानाच ती पूर्ण बारीक झालेली आहे. बघा तुम्ही, डाळ पण दिसत नाही, एकदम छान अशी झालेली आहे बारीक. खूप छान शिजली आपली डाळ. आणि मी डाळ शिजवतानाच त्यामध्ये थोडीशी हळद आणि मीठ टाकलं होतं. तरी तुम्हाला वाटलं की थोडं मीठ म्हणजे तुम्ही चाखून बघू शकता, थोडं मीठ कमी वाटलं असेल तर परत तुम्ही त्यात टाकू शकता. तर मी म्हणजे शिजवताना टाकलं होतं मीठ, पण मी भाजी होत असताना म्हणजे आपलं वरण बनत असताना पण थोडंसं ॲड केलेलं आहे, कारण आपण पाणी वरून जरा जास्त टाकतो ना त्याच्यामुळे. तर बघा तुम्ही किती छान प्रकारे बनतं आहे आपलं. तर यामध्ये मी थोडंसं पाणी पण ॲड केलं आहे. तर आता आपण शिजू द्यायचं आहे, म्हणजे 1 ते 2 आपण उकळी काढून घेऊयात. एकदम मंद आचेवरती ठेवायचं आहे आपलं वरण, म्हणजे कोणतीही भाजी करत असाल तुम्ही तर मंद आचेवरती करा आणि खूप छान भाजी शिजेल आणि चव पण छान लागेल. आता बघा मी यामध्ये मीठ ॲड केलं होतं, कारण मी वरतून थोडंसं पाणी एक्स्ट्रा घेतलं होतं, तर त्याच्यामुळे मी मीठ पण टाकले. बघा आपली खूप छान अशी एक उकळी फुटून घेतली. एक उकळी फुटली की अजून 1-2 उकळ्या झाल्या की आपण बंद करायचे. पण आता मी हे फिक्कं वरण आहे तर थोडंसं साईडला काढते, कारण माझ्या छोट्याशा पिल्लूसाठी, कारण आपण तिखट खातो ना लहान मुलं जास्त, आणि जास्त तिखट नाहीच द्यायचं बाळांना, कारण आत्ता तरी पावसाचे दिवस आहेत त्यामुळे जास्त तिखट नाही बाळांना द्यायचे. तर मी त्या पिल्लूसाठी थोडंसं वरण काढून घेतलेलं आहे. आणि आता मी यामध्ये ॲड करणार आहे आपलं लाल तिखट. तुम्ही काळं तिखट पण थोडं टाकू शकता, पण हे लाल तिखटच ॲड करा, मस्त आपला दाल तडका बनेल. एकच चमच टाकला आहे मी, जास्त नाही टाकला, कारण सुरुवातीला आपण एक हिरवी मिरची पण कट करून टाकलेली आहे आणि तडकाच्या पण मिरच्या टाकलेल्या आहेत आपण, काश्मीरी 2 मिरच्या, त्याच्यामुळे एकच चमच मी टाकलेला आहे लाल तिखट. तुम्ही नक्की बनवा, घरी भाजीला काय नसेल ना तर तुम्ही बोटं चाखत राहाल, इतकी छान लागते ही, एकदम चव इतकी भारी लागते ना बास. मला वाटतं तुम्हाला सर्वांना येतच असेल, पण माझ्या पद्धतीने प्लीज एकदा बनवा आणि मला सांगा कशी झालं आहे आपलं वरण. तर वरतून आपण बघा गार्निशिंग करून घेतले, कोथिंबीर टाकलेली आहे. बघा तुम्ही किती छान आपली ती मिरची तडका पण बसलेला आहे तिचा आणि छान अशी शिजून पण निघलेली आहे. खाताना काही वेगळीच लागते, मस्त. बघा तुम्ही नक्की करा आणि मला सांगा. बघा काय छान आलेला आहे कलर आपल्या डाळीला. तरी मी एकच चम्मच तिखट टाकलेला आहे आणि खूप छान लागते. तुम्ही ती भातासोबत पण खाऊ शकता, चपातीसोबत पण आणि भाकरीसोबत पण. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.